आरोग्य केंद्रांना आमदार शिरीष नाईक यांच्या हस्ते रुग्णवाहिकेचे लोकार्पण. सविस्तर वृत्त. नंदुरबार जिल्हा परिषद आरोग्य विभागाच्या वतीने नवापूर तालुक्यातील चिंचपाडा, गताडी, पडसून, धनराड, प्रतापपूर या आरोग्य केंद्रांना नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते श्रीफळ फोडून लोकार्पण करण्यात आले. प्रामुख्याने या रुग्णवाहिकेचा फायदा गरोदर मातांना सोनोग्राफीसाठी किंवा प्रसूतीसाठी आणण्यासाठी, 0 ते 1 वर्ष वयाच्या बालकांना वरिष्ठ संस्थेत संदर्भ सेवेसाठी होणार आहे. तसेच प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या जवळपास 1.5 लाख जनतेस याचा उपयोग होणार आहे. या प्रसंगी पंचायत समिती सभापती बबिता गावित, माजी पंचायत समिती सभापती रतिलाल कोकणी, पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, पंचायत समिती सदस्य छगन महाले, पंचायत समिती सदस्य राजेश गावित, नरेंद्र गावित, पंचायत समिती सदस्य दारासिंग गावित, पंचायत समिती सदस्य कांतीलाल गावित, माजी जिल्हा परिषद सदस्य रतनजी गावित, RC Gavit, जिल्हा अध्यक्ष आदिवासी काँग्रेसचे जयंत पाडवी, राम कोकणी, गट विकास अधिकारी देवीदास देवरे, तालुका आरोग्य अधिकारी मनीषा वळवी, डॉक्टर अविनाश मावची, डॉक्टर प्रीती खैरनार, डॉक्टर करण पाटील, डॉक्टर नितेश वसावे, डॉक्टर प्रवीण पाटील, डॉक्टर अनिल वळवी, कार्यक्रम सहाय्यक दिनेश वानखेडे, विस्तार अधिकारी मोरे, आरोग्य सहाय्यक हिरालाल गावित आदी मान्यवर उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
तर्फे जिल्हा परिषद नंदुरबार यांच्या अंतर्गत आपल्या तालुक्याला 5 ॲम्ब्युलन्स प्राप्त झालेले आहेत आणि त्यांचा आज शुभारंभ माननीय आमदार शिरीषदादा नाईक यांच्या हस्ते या ठिकाणी नारळ फोडून करण्यात आला आणि त्या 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 PHCला त्या वाटप करण्यात आल्या. त्या अंतर्गत आपल्याला या ठिकाणी धनराट, चिंचपाडा, प्रतापूर, गताडी, पळसून या PHCंना त्या नवीन ॲम्ब्युलन्स देण्यात आलेल्या आहे आणि त्या जिल्हा परिषद अंतर्गत आपल्याला प्राप्त झालेल्या आहे.